वाऱ्याने उडून जाण्याच्या भीतीने पर्यटकांची कोकणाकडे पाठ, जितेंद्र आव्हाड यांची मुख्यमंत्र्यांवरती खोचक टीका. वाऱ्याच्या वेगाने जर पुतळा पडू शकतो तर आपणही वाहून जाऊ शकतो किंवा उडू किंवा पडू शकतो या भीतीने पर्यटकांची कोकणाकडे पाठ अशी खोचक टीका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी मुख्यमंत्र्यांवरती अप्रत्यक्षपणे केली आहे. अवघ्या 45 किलोमीटर ताशी वाऱ्याच्या वेगाने जर पुतळा पडू शकतो तर आपणही वाहून जाऊ शकतो, उडून जाऊ शकतो या भीतीने पर्यटकांची कोकणाकडे पाठ अशी खोचक टीका मुख्यमंत्री शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी मुख्यमंत्र्यांवरती अप्रत्यक्षपणे केली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावर असलेला पुतळा कोसळला. या घटनेनंतर तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. या घटनेबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्टीकरण देताना हा पुतळा नौदलाने उभारलेला होता असं म्हटलं. तसेच 45 किलोमीटर प्रती ताशी एवढ्या जोरात वारा वाहत असल्याने त्यात तो पडला आणि त्यानेच हे नुकसान झालं असंही त्यांनी म्हटलं आहे. त्यावर आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी समाजमाध्यमावरती प्रतिक्रिया व्यक्त करत मुख्यमंत्री शिंदे यांच्यावरती टीका केली आहे.
ठीक आहे, महाराजांचा जेवढा जेवढा अपमान करता येईल तेवढा तेवढा झाला महाराष्ट्रात मागच्या 10 वर्षात, पण हे तर अतीच झालं. या महाराजांच्या शौर्यावरतीच तुम्ही प्रश्नचिन्ह निर्माण करता की एक छावणी लुटली. अरे ईस्ट इंडिया कंपनी शरण गेली त्यांना. ज्या ईस्ट इंडिया कंपनी भारत ताब्यात घेतला ती कंपनी 1600 साली भारतात आली. ईस्ट इंडिया कंपनीची भारतातली स्थापना ही इसवी सन 1600 आहे. ती कंपनी शरण आली, डच शरण आले, पोर्चुगीज शरण, एवढं सगळं झाल्यानंतर तुम्ही म्हणता छावणी लुटली. काही इतिहासकार संशोधक कमी पडलेले नाहीत. हे आत्ताचे नेते मुद्दामून इतिहासाचं विकृतीकरण करून समाजामध्ये संभ्रम कसा निर्माण होईल याच्यासाठी प्रयत्न करतात. इतिहासाशी खेळू नका, बाकी कशाशी खेळा, इतिहासाशी खेळू नका. आमच्यासारखे ते सहन करणार नाही. मी कधीही जास्त बोलत नाही, पण इतिहासाच्या बाबतीत जर विकृतीकरण कराल, शिवाजी महाराजांविषयी जर चुकीचा इतिहास सांगाल, जो पुरंदर यांनी सांगितला, जो जेम्स लेननी सांगितला आणि काल जे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं ते चुकीचं आहे. त्याच्या विरोधात आम्ही वैचारिक लढा लढू. बदलण्याचा नाही, इतिहासाचं विकृतीकरण करण्याचा. सुरत लुटले, हो सुरत लुटले. जंजिराच्या लढाईमध्ये सुरतेतून शास्त्र साठा आणि बोटी आल्या ही माहिती महाराजांना मिळाली. त्यामुळे महाराजांना सुरतेच्या मुघलांवरती प्रचंड राग होता. त्यात बहिर्जी नाईक यांना सुरतेत पाठवलं त्यांनी. बहिर्जी नाईक यांनी त्याला अजून जोड दिली आणि किती श्रीमंती सुरतेत आहे याची सगळी माहिती त्यांनी महाराजांना. महाराजांनी सुरतेत प्रवेश केला. सुरतेत प्रवेश करताच इनायत खान नावाचा जो सरदार होता मुघलांचा, त्यांनी निरोप समझोत्याचा धाडला आणि समझोत्याचा निरोप वकील घेऊन येईल आणि वकील बसेल असे सांगून त्यांनी एका अंगरक्षकास पाठवले. त्या अंगरक्षकाने महाराजांवर खुनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्याचं तात्काळ मुंडकं छाटण्यात आलं आणि तिथे असलेल्या 24 जणांचे हात कलम करण्यात आले आणि तिथनं सुरू झाली सुरतेची लूट. हे 1660 साली झालं आणि दुसरी लूट 1664 साली झाली. महाराजांनी काय काय लुटलं? कारण का ती आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतली एक महत्वाची बाजारपेठ होती सुरत. अर्थात ती मुघलांच्या हाताखाली होती, हातात होती, पण तिथे डच म्हणजे आजचं हॉलंड त्यांची कंपनी होती, ईस्ट इंडिया कंपनी होती, फ्रेंच कंपनी होती, पोर्चुगीज कंपनी होती आणि मुघलांच्या वखारी होते. अनेक अनेक श्रीमंत व्यापारी तिथे धंदा करत असेल. म्हणजे श्रीमंताला काय, श्रीमंतीला काही मर्यादाच नाही. आणि बहिर्जी नाईक ह्यांनी भिकाऱ्याच्या वेशात फिरून सुरतची इत्तमभूत माहिती महाराजांना दिलेली होती की कोण कसं आहे, कुठे काय आहे. पण दोन माणसं जी त्यांच्या समोर देण्यात आली, नावं देण्यात आली, त्याच्यात एक फादर अम्ब्रोस, जे ख्रिश्चन धर्माचे पादरी का काय म्हणतो आपण त्याला, आम्ही फादर म्हणतो, ह्यांच्या बाबतीत कळवण्यात आलं की ह्यांच्याकडे खूप धनसंपत्ती आहे. पण त्याबरोबर हेही सांगण्यात आलं की ते प्रचंड दानशूर आहेत आणि खूप गरिबांना मदत करत असतात. शिवाजी महाराजांनी तात्काळ निर्णय घेतला की त्या फादर अम्ब्रोसचं घर लुटायचं नाही. तसेच एक पारेख नावाचे व्यापारी होते, सुरतेतले सर्वात श्रीमंत व्यापारी. 1660 मध्येच त्यांचं निधन झालं आणि मिळालेल्या माहितीनुसार पारेख हा सुद्धा प्रचंड दानशूर होता आणि त्यांनी कायम चांगल्या कामांना मदत केली अशी माहिती मिळताच त्याचाही त्यांनी आदेश काढला की पारेखचं घर लुटायचं नाही, सोडून द्यायचं, कारण का तो वारल्यामुळे त्याची विधवा पत्नी तिथे होती. आणि महाराजांनी सुरत लुटलं. हो, सुरत लुटलं. जे शरण आले त्यांनी आपली धनसंपत्ती त्यांच्या पायाजवळ ठेवली, त्यांना माफ केलं, पण जे आले नाहीत त्यांचं लुटून ते घेऊन गेले आणि ही सगळी धनसंपत्ती त्यांनी रायगडावर ठेवली.